नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मनोज पाटील या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आहे रक्षाबंधन आणि रक्षाबंधन हा जो सण असतो हा खूप आनंदाचा सण असतो आणि प्रत्येक बहिणीसाठी तो एक अविस्मरणीय दिवस असतो. तर या निमित्ताने आमच्या विवेकानंद इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये रक्षाबंधनानिमित्त एक सुंदर असं कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर आज आपण तो कार्यक्रम पाहणार आहोत माझ्या ब्लॉगिंगच्या माध्यमातून. तर चला तर मग आता विवेकानंद इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Manoj Patil Vlogs या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आहे रक्षाबंधन आणि रक्षाबंधनानिमित्त आज आमच्या विवेकानंद इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये आज सुंदर असा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर आपण पाहतोय की मोठ्या उत्साहात सर्व शिक्षक शिक्षिका तसेच सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनी यांनी रक्षाबंधनाच्या कार्यक्रमात भाग घेतलेला आहे. तर आज आपण थोडीशी माहिती जाणून घेणार आहोत रक्षाबंधनानिमित्त. रक्षाबंधन हा आपल्या भारत देशातील अत्यंत महत्त्वाचा सण आहे. हा सण दरवर्षी श्रावण महिन्यातील पौर्णिमेला सर्वत्र उत्साहात साजरा केला जातो. रक्षाबंधन हा सण भाऊ बहिणीच्या पवित्र प्रेमाचा सण आहे. जगातील सर्व नात्यांमध्ये भाऊ बहिणीचे प्रेम हे निस्वार्थी व पवित्र असते. रक्षा म्हणजे रक्षण, तर बंधन म्हणजे धागा. रक्षणासाठी बांधलेला पवित्र धागा म्हणजेच रक्षाबंधन. या दिवशी बहीण भावाच्या कपाळावर टिळा लावून त्याच्या मनगटावर राखी बांधते. बहीण भावाला ओवाळते. भावाच्या सुखी समृद्धी निरोगी जीवनासाठी ती मनोमन प्रार्थनाही करत असते. भाऊही बहिणीला रक्षण करण्याचे वचन देतो. तो बहिणीला भेटवस्तू देतो. या दिवशी बहीण भावाच्या त्याच्या आवडीचे गोड पदार्थ देखील त्याला खाऊ घालत असते. तर आमच्या शाळेत आज रक्षाबंधनाचा कार्यक्रम खूप उत्साहाने पार पडत असताना आपण पाहत आहात.
माझ्या मनोज पाटील या ब्लॉग या यूट्यूब चॅनलमार्फत. तर मित्रांनो, मी असे वेगवेगळे ब्लॉग तुमच्यासाठी घेऊन येत असतो आणि या कार्यक्रमांच्या माध्यमातून आपली जी संस्कृती आहे याचंही आपल्याला एक प्रकारे ज्ञान प्राप्त होत असतं आणि आपल्या संस्कृतीचं रक्षण आपण नक्कीच केलं पाहिजे. आज आपण पाहतोय की पाश्चिमात्य संस्कृतीचे वारे खूप मोठ्या प्रमाणावर आपल्याकडेही वाहत आहे, पण जे फॉरेनर आहेत ते आपलं कल्चरला एक प्रकारे सॅल्यूट करतात, आपलं कल्चर त्यांना आवडतं. पण आपल्या भारत देशात म्हणजे आपण दुसरं जे कल्चर आहे ते न स्वीकारता फक्त काही ज्या चांगल्या गोष्टी असतील त्याचा आपण स्वीकार केला पाहिजे. भारत हा एक खूप मोठा देश आहे आणि भारतात दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारचे सण व उत्सव मोठ्या उत्साहात साजरे केले जात असतात. तसाच आज रक्षाबंधनाचा पवित्र सण आपल्या शाळेत साजरा करत असताना आपण पाहतोय. तर तुम्ही या कार्यक्रमाला वेगवेगळ्या प्रकारचे जे आनंदाने साजरा करण्याचा जो प्रयत्न केला त्याबद्दल मी तुम्हाला शुभेच्छा देऊ इच्छितो. आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर Manoj Patil Vlogs या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर, लाईक करा ही नम्र विनंती. तर पहा मग रक्षाबंधनाचा कार्यक्रम. नमस्कार मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहिलाच असेल आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा. नंतर माझ्या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेअर करा अशी माझी नम्र विनंती. धन्यवाद.